हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Stem. स्टेमचा मराठीत अर्थ खोड, रोपाच्या मुळापासून वर आलेला भाग, स्कंद, कांडी, बुंधा, फुलाचा, फळाचा, पानाचा देठ, गलबताचा पुढील भाग, सामान्य रूप, नाम किंवा क्रियापद याचे मूळ रूप, विकारांग, थांबवणे, अडविणे, अटकाव करणे, प्रतिबंध करणे, आळा घालणे, ज्यापासून उगम होणे, उत्पन्न होणे किंवा उद्भवणे होत आहे. स्टेमला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The stem of the mushroom is broken. दुसरा वाक्य आहे, Her problems stem from her difficult childhood. तिसरा वाक्य आहे, Uni is a stem of unity. चौथा वाक्य आहे, The reforms failed to stem social discontent.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.